Audio Jungle.
Ratnagiri जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली असून नवरा बायकोच्या भांडणातून सरपंचपदी विराजमान असलेल्या बायकोने विष पिऊन आपलं आयुष्य संपवलं आहे. चिपळूण तालुक्यातील रामपूर गावात मंगळवारी रात्री ही घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे सरपंच महिलेने आत्महत्या केली त्याच दिवशी त्यांचा वाढदिवस होता. श्रिया रावराणे असं आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. या घटनेचा पोलीस तपास करीत आहेत. त्या राष्ट्रवादीच्या रामपूर गावातील सरपंच होत्या. नागपुरातील गोरेवाडा परिसरातील प्राणी संवर्धन केंद्रात बिबट्याने केलेल्या हल्ल्यात 5 चितळ, 3 काळवीट आणि 1 चौसिंग्या ठार झाला आहे. ही घटना आज 6 फेब्रुवारी रोजी उघडकीस आली आहे. सदर बिबट काटोल मार्गावर असलेल्या गोरेवाडा जंगलातून आला असल्याचे सांगण्यात येते. विशेष म्हणजे गोरेवाडा केंद्राला इलेक्ट्रॉनिक्स तारेचे कुंपण असूनही बिबट्याने ते ओलांडून प्रवेश केला व प्राण्यांवर हल्ला चढविला. बुधवारी सकाळी वनकर्मचाऱ्यांच्या निदर्शनास ही घटना आली. 5 चितळ, 3 काळवीट व 1 चौशिंग्या ठार झाला असल्याचे निदर्शनास आले. आदिवासी विकास विभागामार्फत घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत नागपूर विभागाच्या यशात गडचिरोली जिल्ह्याचा सिंहाचा वाटा राहिला आहे. आदिवासी विकास विभागाचे राज्यस्तरीय क्रीडा संमेलन पहिल्यांदाच गडचिरोली येथील जिल्हा प्रेक्षागार मैदानावर 29 ते 31 जानेवारी दरम्यान पार पडले. नागपूर विभागाने या स्पर्धेत घवघवीत यश मिळवून विजेतेपद प्राप्त केले. या विजयात गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी खेळाडूंचा सिंहाचा वाटा आहे. नागपूर विभागाने रिले रेस या सांघिक व वैयक्तिक खेळात पटकाविलेल्या 54 सुवर्णपदकांपैकी एकट्या गडचिरोली जिल्ह्याने 49 सुवर्णपदके पटकाविले आहेत. या अतुलनीय यशाबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. नाशिक विभागाला या स्पर्धेत उपविजेतेपद मिळाले आहे. चालकाचे नियंत्रण सुटल्याने बांबू भरलेला ट्रक थेट घरावर पलटल्याची घटना काल 5 फेब्रुवारी रोजी आलापल्ली येथे घडली आहे. भामरागडवरून बांबू भरून येत असलेला ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे रस्त्यालगतच्या घरावर पलटला. या दुर्घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष अजय कंकडालवार यांनी घटनास्थळी भेट दिली. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6,000ची मदत केली जाणार असल्याचे अर्थसंकल्पात अर्थमंत्री पियुष गोयल यांनी जाहीर केले. या मदतीसाठी केंद्र सरकारनं काही अटीही ठेवल्या आहेत. 2015-16च्या कृषी जनगणनेत ज्यांची नावं आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. लहान आणि किरकोळ शेतकरी कुटुंबातील व्यक्ती या योजनेचे लाभार्थी ठरणार आहेत, ज्यामध्ये पती पत्नी आणि 18 वर्षापर्यंतच्या अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. तसेच ते सर्व सामूहिकरित्या 2 हेक्टर म्हणजेच 5 एकर जमिनीवर शेती करत असावेत असा नियम लागू करण्यात आला आहे. पोलीस शिपाई भरतीसाठी सुधारित सेवा प्रवेश नियम लागू करण्यात आले आहेत. उमेदवारांची प्रथम लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांपैकी पोलीस घटक कार्यालयाच्या आस्थापनेवर रिक्त होणाऱ्या पदांच्या प्रमाणात आवश्यक तेवढ्याच योग्य उमेदवारांना शारीरिक चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे. यामुळे भरती प्रक्रिया जलद गतीने होणार आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या कामाच्या स्वरूपात बदल झालेला असल्याने पोलीस शिपाई पदावर बुद्धिमान उमेदवारांची निवड होण्याची आवश्यकता आहे. पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेतील शारीरिक चाचणी दरम्यान होणाऱ्या दुर्घटनांची बाब विचारात घेऊन शासनाने भरती प्रक्रियेत बदल केला आहे. आदिवासी विकास विभाग व महाराष्ट्र पोलिसांमार्फत आयोजित करण्यात येत असलेल्या आपला महाराष्ट्र सुवर्ण जयंती सहल योजनेअंतर्गत पोलीस अधीक्षक चंद्रपूरच्या वतीने जिल्ह्यातील दुर्गम व नक्षलग्रस्त भागातील विद्यार्थ्यांची पहिली सहल महाराष्ट्र दर्शनसाठी निघाली आहे. या सहलीची सुरुवात नागपुरातून झाली. नक्षलग्रस्त भागातील शालेय विद्यार्थ्यांना राज्यातील औद्योगिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व कृषीविषयक प्रगतीचे दर्शन घडवून आणणे व त्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास साधणे या उद्देशाने शासनामार्फत ही योजना आयोजित करण्यात आली आहे. गडचिरोली जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा शिक्षण सभापती अजय कंकडालवार यांनी आज 6 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषदेतील कक्षात शिक्षण विभागाचा आढावा घेतला. यावेळी शिक्षण समितीचे सदस्य व शिक्षण विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील शाळांची इमारती, संरक्षण भिंती, विद्यार्थ्यांची उपस्थिती, शालेय पोषण आहार तसेच विविध विषयांवर चर्चा करण्यात आली.